GR shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. या चार मागण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी असून कोणत्या त्या चार मागण्या आहेत, कधी पूर्ण होणार आहेत, कधी शिक्कामोर्तब होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या, पेन्शनधारकांच्या या महत्त्वपूर्ण चार मागण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट समोर येत आहे. यामध्ये पहिली महत्त्वपूर्ण बातमी म्हणजेच अर्थात महागाई भत्ता वाढ जी आहे ती महागाई भत्ता वाढीसंदर्भात, अर्थात जुलै दोन हजार पंचवीसपासून प्रलंबित जो महागाई भत्ता चार टक्के वाढ जी आहे ती प्रलंबित आहे आणि या संदर्भातली सी पी आय आकडेवारी जी आहे ती आता प्रदर्शित झालेली आहे. यानुसार जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून ची आकडेवारी प्रसिद्ध झालेली आहे आणि point to point inflation C P I I डब्ल्यूचा graph हा वरून खाली जात आहे. यामध्ये ग्राहक निर्देशांकामध्ये उतरती दिशा दिसून येत असल्यानं महागाई दरमध्ये उच्चांक वाढ झालेली आहे. त्यामुळे निश्चितच ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा तक्ता लक्षात घेता सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना डी एमध्ये चार टक्केपर्यंत म्हणजेच एकूण डी ए हा एकोणसाठपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. सदर डी ए वाढ प्रथम केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना लागू होईल आणि त्यानंतर त्याचा लाभ दिवाळीच्या दरम्यान महाराष्ट्रातील कर महाराष्ट्र राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर डी ए वाढ लागू करण्यात येईल. त्यामुळे निश्चितच हा जो डी ए वाढ आहे तो डी ए वाढ फरकासह लागू होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आता समोर येते आहे. दुसरी महत्त्वपूर्ण बातमी म्हणजेच अतिशय आपल्या यूट्यूब चॅनलला या संदर्भात कमेंट्स प्राप्त होत होत्या, अठरा महिन्याचा थकीत महागाई भत्ता कधी मिळणार, आणि या संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर येते आहे. कर्मचाऱ्यांच्या, पेन्शनधारकांच्या कोरोना काळामध्ये महागाई भत्ता जो आहे तो गोठवण्यात आलेला होता आणि सदर गोठवण्यात आलेल्या महागाई भत्त्यासंदर्भात जावेद अली खान आणि रामजीलाल सुमन यांनी दिनांक चार दोन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यसभेमध्ये अतारांकित प्रश्न उपस्थित केलेला होता आणि यामध्ये कोरोना काळातील केंद्र सरकारी व निवृत्तीवेतनधारकांच्या गोठवण्यात आलेल्या अठरा महिने महागाई भत्ता कधी अदा करण्यात येईल किंवा सध्याच्या देशाची आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारली तर सरकारकडून सदर कालावधीतील डी ए थकबाकी अदा सरकार करेल का, जर अदा करणं नियोजित नसल्यास त्याचा तपशील व ठोस कारणं विचारण्यात आलेली होती आणि सदर अतारांकित प्रश्नावरती उत्तर देत असताना केंद्र सरकारी कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांना महागाई भत्ता, डी ए महागाई भत्ता सवलत, डी आरचे तीन हप्ते गोठवण्याचा निर्णय कोरोना या साथीच्या आजारामुळे घेण्यात आलेला होता असं उत्तर देण्यात आलेलं होतं. आणि सदर प्रयोजनार्थ पैसा हा कोरोना आजाराचा उपचार असून कल्याणकारी उपायाकरता खर्च करण्यात आला असून सन दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षात आर्थिक गळती झाली, त्यामुळेच महागाई भत्ता थकबाकी देणं व्यवहार्य मानलं जात नाही असं नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळं सदर अठरा महिने महागाई भत्ता थकबाकी जी आहे ते अदा केली जाणार नसल्याचं स्पष्ट मत केंद्रीय राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सदर अतारांकित प्रश्नाच्या अनुषंगानं स्पष्ट केलेलं आहे. आणि या संदर्भातली स्क्रीनवरती आपण ही माहिती बघू शकताय. समोर स्क्रीनवर या संदर्भातला तारांकित प्रश्न आणि त्याचं उत्तर आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वपूर्ण बातमी म्हणजेच रिटायरमेंट एज संदर्भात सध्या राज्य सरकारी कर्मचारी म्हणजे कर्मचाऱ्यांच्यामध्ये गट ड संवर्ग व्यतिरिक्त इतर संवर्गातील पदांचं निवृत्तीचं वय हे अठ्ठावन्न वर्ष आहे, तर गट ड संवर्गातील पदांचं निवृत्तीचं वय हे साठ वर्ष आहे. नुकतंच राज्यातील उच्च तंत्र शिक्षण विभागातील प्राध्यापक पदांच्या निवृत्तीचं वय हे पासष्ट वर्षापर्यंत वाढवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि याशिवाय राज्यातील न्यायाधीशांच्या निवृत्तीचं वय हे बासष्ट वर्ष आहे. त्याचबरोबर राज्यातील आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निवृत्तीचं वय हे बासष्ट वर्षापर्यंत वाढवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष निवृत्तीचं वय करण्यास मंजुरी देण्यात आलेली होती आणि सन दोन हजार तेवीसपासून सदर अधिकाऱ्यांच्या निवृत्तीचं वय हे बासष्ट वर्ष इतकं करण्यात आलेलं आहे. विशेष कौशल्य, विशेष ज्ञान आत्मसात करण्यासाठी जास्त वेळ लागत असतो आणि सदर ज्ञानाचा कौशल्याचा वापर हा जनतेच्या सेवेसाठी प्रशासन चांगल्या पद्धतीनं चालवण्यासाठी सदर विशेष कौशल्यामध्ये पारंगत कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय वाढवणं आवश्यक आहे. इतर पंचवीस राज्याप्रमाणे महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांचं, निमसरकारी कर्मचाऱ्यांचं वय जे आहे ते वाढवावं या संदर्भात सर्व कर्म कर्मचारी संघटनांच्याकडून पाठ पाठपुरावा सुरू आहे आणि या संदर्भातला निर्णय येत्या काळात अपेक्षित आहे. त्यानंतरची महत्त्वपूर्ण बातमी म्हणजे जुनी pension योजना. केंद्र सरकारनं जुनी pension योजना रद्द करून आता राष्ट्रीय pension योजना लागू केलेली होती आणि त्यानंतर कर्मचाऱ्यांचा रोष पाहता राष्ट्रीय pension योजनेमध्ये बदल बदल करून नवीन जी U P S unified pension scheme म्हणजेच एकीकृत pension योजनेची कर्मचाऱ्यांना योजना लागू केलेली होती. सदर सदर एकीकृत pension योजनेमध्ये जुनी पेन्शनप्रमाणे pension लाभ मिळणार नाहीत हे स्पष्ट झाल्यानं कर्मचाऱ्यांच्याकडून परत एकदा जुनी pension योजनांची मागणी केली जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर मोदी सरकारने अतिशय महत्त्वपूर्ण एक निर्णय घेतलेला आहे. मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार एकीकृत pension योजनेमध्ये पूर्ण pension प्राप्तीकरता पंचवीस वर्षाची कमाल मर्यादा ही वीस वर्षे सेवा करण्यात आलेली आहे. यामुळे एकीकृत pension प्रणाली निवडणाऱ्यांना आता दिलासा प्राप्त होणार आहे. जुनी pension योजना लागू करावी असा निर्देश सर्वोच्च न्याय न्यायालय जे आहे ते सरकारला देऊ शकत नाही, कारण हा विषय सरकारच्या आधिपत्याखाली येणारा विषय विषय आहे. जुनी पेन्शनबाबत यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या बाजूने अनेक निर्णय दिलेले आहेत, परंतु सदर निर्णयाची अंमलबजावणी सरकार करेलच असं बंधनकारक नसल्यानं जुनी पेन्शनबाबत न्यायालयानं निकाल देऊनही जुनी pension योजनेचा विचार अद्याप करण्यात आलेला नाही.
परंतु न्यायालयामध्ये pension संदर्भात विशेष जुनी pension योजनेमधील प्रलंबित प्रकरणांची लवकरच जे आहे ते लवकरच निकाल प्रतिकृती जो आहे, निकाल जो आहे तो लावण्यात येणार आहे, जेणेकरून निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त होणार आहे. आणि या संदर्भात महाराष्ट्र राज्य सरकारनं देखील दोन हजार पाच पूर्वी परंतु दोन हजार पाच नंतर अनुदानावर आलेल्या शाळातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये जुनी pension योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नवीन वेतन आयोगामध्ये जुनी pension योजना किंवा जुनी pension प्रमाणे आर्थिक लाभ मिळतील अशी योजना अंमलात आणण्याची आता शक्यता आहे, कारण कर्मचाऱ्यांच्याकडून जुनी pension बाबत प्रश्न उपस्थित केला जात आहे. खासदारांच्या pension मध्ये झपाट्यानं वाढ होत असताना आपल्याला दिसते. त्याच्यानंतर अतिशय शेवटची महत्त्वपूर्ण मागणी म्हणजेच नवीन वेतन आयोग या आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी येत आहे. एक एक दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू केला जाणार आहे आणि यामध्ये सेवाविषयक रजा, नुकतेच मोदी सरकारनं सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष रजेची संकल्पना मांडली आहे. ती म्हणजे कर्मचाऱ्यांना आपल्या आईवडिलांची काळजी घेण्यासाठी विशेष रजेची तरतूद केलेली आहे. सदरची रजा ही पगार रजा असणार आहे. याबाबत नवीन वेतन आयोगामध्ये स्पष्ट नियमा नियमावली जी आहे ती जारी केली जाणार आहे. Pagarwadh, नवीन वेतन आयोग आठवा वेतन आयोग म्हटलं तरी पगारामध्ये मोठी वाढ होणार हे निश्चित आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये किमान दोन पट फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ होणार असल्यानं पगारात आठ ते पस्तीस हजारपर्यंतची वाढ होणं अपेक्षित आहे. नवीन वेतन आयोगामध्ये बाजार मूल्याची सांगड घालण्यास कर्मचारी युनियनमार्फत निवेदन दिलं गेलं आहे. जसं की वाहन भत्ता, घरभाडे भत्ता इत्यादी भत्ते मूळ वेतनावर आधारित न देता बाजार मूल्यावर आधारित देण्याची मागणी करण्यात आलेली आहे, ज्यामुळे कमी वेतन श्रेणी असणाऱ्यांना महागाईशी सामना करता येणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण बातमी असणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कामाचा मोबदला देण्याची तरतूद नाही, परंतु सरकारच्या अनेक आस्थापनामध्ये अतिरिक्त कामाचा बोजा अनेक कर्मचाऱ्यावर दिला जातो. अतिरिक्त कामकाज करता अतिरिक्त वेतनाची तरतूद आहे, परंतु ओव्हरटाईम काम करता तरतूद नसल्यानं आता नवीन वेतन आयोगामध्ये जादा कामासाठी आर्थिक तरतुदीची मागणी कर्मचारी युनियनमार्फत करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. तर ह्या होत्या महत्त्वपूर्ण अशा चार मागण्या आणि या संदर्भातली सद्यस्थिती. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.